नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत कोल्हापूरचा फेमस असा पांढरा रस्सा. तर मटणाचा करायचा आपल्याला पांढरा रस्सा, चिकनचाही करतात. तर आज आपण बघणार आहोत मटणाचा पांढरा रस्सा. तर चला सुरुवात करूया आणि बघूया पहिल्यांदा साहित्य. तर इथं मी घेतलंय मटण. पहिल्यांदा मटण असं फ्रेश असं घ्यायचं आहे आणि अर्धा किलो मटण घेतलंय मी. पांढऱ्या रस्स्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं लागतं त्याला. जेवढे पदार्थ आहेत ते व्हाईट कलरचे आपल्याला लागतात, पांढऱ्या कलरचे घालायचे आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ते, ज्यामुळे आपल्या पांढरा रस्सा आहे त्याचा कलर चेंज होणार नाही. तर त्यासाठी खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं त्याच्यामध्ये. लसूण, लसणाचा एक कांदा घेतलाय मी सोलून, हे बघा आठ दहा पाकळ्या आहेत. आणि आल्याचा एक इंचभर तुकडा घेतलाय. हे बघा दीड चमचा घेतले मी पांढरे तीळ, पांढरं घ्यायचं सगळं. खसखस घेतली मी एक चमचाभर, सात आठ घेतलीत मी काजू. हे एवढं आपल्याला याच्यामध्ये पांढऱ्या रस्स्यामध्ये घालाय घालायचं आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण मटण शिजायला घालूया. मटण शिजवण्याची प्र काय पद्धत ती आहे तशीच आहे, फक्त कलर चेंज करायचा नाही, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची नाही. बाकी मटण आपण जसं शिजवून घेतो तसं शिजवायचं. चला गॅसवरती मटण शिजवण्यासाठी आपण ठेवलं एक भांडं, याच्यामध्ये मी मटण शिजवून घेणार आहे. तुम्ही कुठल्या टोपात शिजवणार आहे ते ठेवायचं आहे. आणि एक चमचाभर तेल घालायचं आपण, किटलीतला जो चमचा असतो तेवढं तेल. चला कांदा घालूया आपण याच्यामध्ये. कांदा तो छान असा परतून घ्यायचा आहे. थोडीशी चरबी होती ती घालते. चरबीमुळे मटण छान होतं, कधीही चरबी असावी मटणामध्ये. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊया. याच्यामध्ये मी मटण घालून घेऊया आता आपण. मटण छान असं फ्रेश घ्यायचंय आपल्याला. आता या मटणामध्ये आपल्याला हळद घालायची नाही. नेहमी आपण मटण शिजवताना हळद घालतो, हळद आणि मीठ घालतो, तर ह्यात फक्त मीठ घालायचे, हळद नाही घालायची, नाहीतर कलर चेंज होतो ना मटणाचा म्हणून. तर हे बघा मीठ घालणार आहे फक्त मी. मीठ आणखी नंतर आणखी वर वरून पडणारच आहे, त्यामुळे थोडं जरा कमी घातलं तरी चालणार आहे. आता हे मटण छान परतून घेऊया आपण. गॅस थोडा मोठा ठेवायचा आता. मटण परतून घेऊया.
चला मटण छान परतून घेतलेलं आहे आपण तेलामध्ये. आता आपण काय करूया, याच्यामध्ये आपण मटण शिजायला जसं पाणी ठेवतो ताटावरती, आता हे तुम्ही गॅसवरती सुद्धा आता तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण जी चव अशी मटण शिजवण्यात आहे ती कुकरमध्ये नाही मला असं वाटतं, त्यामुळे अगदीच गडबड असेल तर करायचं कुकरमध्ये. तर हे ताटावरती आपण घालतोय पाणी, आहे तीच प्रोसेस मटण शिजवायची, काही वेगळं मी तुम्हाला दाखवत नाही. हे बघा, आणि आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण काय करूया, आपण तीळ खसखस वगैरे घेतली ना काजू, ते आपण भाजून घ्यायचे. आणि कलर खूप चेंज करायचा नाही त्याचा, कारण आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे, त्यामुळं कलर जास्त चेंज करायचा नाही आणि भाजून घ्यायचे मस्त खमंग असं. चला आता तीळ भाजूयात आपण पहिल्यांदा. इथं मी दीड चमचा तीळ घेतलेले आहेत. चला तर आपले तीळ बघा भाजलेले आहेत, पण कलर चेंज झालेला नाही आपला. बघा तिळाचा तेल जो कलर आहे, तिळाचा जो कलर आहे तो चेंज झालेला नाही बघा, पण छान असे भाजले गेलेले तीळ, फुललेले छान. काढून घेऊया आपण. ह्याच गरम कढईमध्ये आपण खसखस भाजायची, चमचाभर खसखस घेतली मी. आता कोण कोण काय करतं, जे नारळाचं दूध आहे ते घालतं काढून, आपण नारळ असंच घालणार आहे, जसं आपण वाटण करतो तसं आपण वाटण करून घालणार आहे, तर तसंही करतात. तर खसखस पण आपण भाजून घेऊया. खसखस लगेच भाजली जाते, खूप वेळ नाही लागत त्याला, गॅस अगदी बारीक ठेवायचा. चला खसखस पण भाजली बघा. काजू पण थोडेसे भाजायचेत आपल्याला, मगज बी पण वापरू शकता इथं तुम्ही. काजू पण छान अगदी भाजून घ्यायचे. काजू पण आपले भाजले गेलेले आहेत, थोडेसे लालसर असे झाले, हे बघा काढून घेऊया आता. तर बघा काजू, तीळ आणि खसखस आपण भाजून घेतलेली आहे. आता आपण काय करायचंय, हे खोबरं, लसूण, आलं आणि हे तीळ वगैरे आपण घेतलेलं आहे भाजून, हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर नाही घालायची, नाहीतर जो आपण पांढरा रस्सा करतोय त्याचा कलर हिरवा होईल. कोथिंबीर नाही घालायची आपल्याला याच्यामध्ये, वाटणामध्ये नाही घालायची, नंतर वरून घातली तरी चालणार आहे. तर बघा मटण आपलं शिजलेलं आहे आणि मटणाचा जो स्टॉक आहे पांढऱ्या रस्स्यासाठी आपल्याला तयार आहे. तर आपण काय करायचं आता, हा जो स्टॉक आहे तो काढून घ्यायचा आपल्याला, पांढऱ्या रस्स्यासाठी आपल्याला हा स्टॉक पाहिजे. तर हे पाणी काढून घ्यायचं आपल्याला पाहिजे तेवढं.
हे काढून घेऊया आपण. तर हा स्टॉक बघा मी काढून घेतलाय पांढरा रस्सा करण्यासाठी मटणाचा स्टॉक. इथं आहे हा मसाला आपला तयार. इथं मी घेतलेले दोन बघा हे स्टार फूल घेतलेले, तमालपत्र घेतले मी, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, एक सात आठ मिरे घेतलेले. हे गरम मसाला आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे. चला तर आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला पांढरा रस्सा करून घ्यायचा आहे. तर मी याच्यामध्ये घालते तेल. हे तुपामध्ये सुद्धा करतात, तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप घाला. तर बघा दोन दोन ते अडीच चमचे घातलेले तेल घातले, तेलात करणार आहे. तर थोडंसं गरम होऊ द्यायचंय. त्यानंतर हे तमालपत्र आणि जो खडा मसाला घेतलाय आपण थोडासा तो घालायचा आपल्याला. परतून घेऊया छान. आता त्याच्यामध्येच घालूया आपण जो मसाला केलाय व्हाईट ग्रेव्हीसाठी जो मसाला केला जातो तोच, म्हणजेच आपलं काजू वगैरे, तीळ, खसखस आणि खोबरं याचं वाटण आहे ते घालायचं आपल्याला याच्यामध्ये. आता हे वाटण पण छान असं परतून घेऊया आपण, पण कलर चेंज करायचा नाही. गॅस मीडियम ठेवा, जास्त पण असा मोठा नाही ठेवायचा. परतून घेतलेले आपण याला. आता आता जो स्टॉक घेतलाय तो आपण घालायचा याच्यामध्ये. बाकी काही मसाले घालायचे नाही त्याच्यामध्ये, तेवढा स्टॉक जो आहे तेवढाच तो. आणि आपण जे वाटण करून घेतलंय आणि खडा मसाला थोडासा घेतलाय तो, एवढंच काय ते असतं त्याच्यामध्ये. आता मीठ चेक करायचं आपल्याला आणि मीठ आपल्याला घालायचं वरून. थोडंसं आपल्याला जर गरम पाणी घालायचं असेल तर थोडंसं वाढवायचं असेल तर गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. आता एक दोन ते तीन मिनिटं फक्त त्याला उकळू द्यायचं, जरा मसाल्याचा वास वगैरे जाऊ द्यायचा.
चला तर पांढऱ्या रस्स्यामध्ये मला जरासं मीठ कमी वाटतंय तर मी मीठ घालणार आहे. तुम्ही पण नक्की टेस्ट करा, मीठ घाला. थोडीशी कोथिंबीर घालूया आता आपण याच्यामध्ये. कोथिंबीर वरून घालायची. छान असं उकळू द्यायचं आता त्याला, एक दोन तीन मिनिटं फक्त शिजू द्यायचं. जो मसाल्याचा वास वगैरे आहे तो गेला म्हणजे आपला पांढरा रस्सा आहे तयार. तर बघा पांढरा रस्सा आपला आहे तयार, मस्त असा. खूप नाही शिजवायचं त्याला, आता शिजवायचं काय त्याच्यामध्ये, फक्त मसाल्याचा वास गेला म्हणजे झालं. आणि इतका टेस्टी झालेला आहे, खूप छान झालेला आहे अगदी मस्त. फक्त मीठ चेक करून घाला, टेस्ट करून घालायचं मीठ. आणि मस्त आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे. आणि खूप असा घट्टसर करायचं नाही, खूप अगदी मसाला घातला आहे मी आणि नंतर आपण केलंय तर तसं नाही करायचं. आता बघा हे लाईटमुळं दिसायला प्रॉब्लेम येतोय तुम्हाला, तर पातळसरच थोडासा असा सूपसारखंच ठेवायचं आपल्याला. चला तर आता आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे आणि आता आम्ही गॅस केलेला आहे बंद आणि आता आपण करूया सर्व. थोडंसं थंड झालं की सर्व करू. चला तर बघा पांढरा रस्सा आपला तयार झालेला आहे, मस्त असा आणि टेस्टी असा, खूप छान झालेला आहे. मस्त पावसाळी वातावरण आहे आणि जर असा पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि जर सुक्का मटण आणि भाकरी जर मिळाली ना तर बस काय आजचा बेत तर माझा हाच आहे. जर तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण नक्की आपण ती पण रेसिपी बघूया. हे बघा पांढरा रस्सा किती छान झालाय बघा, मस्त अगदी खूप छान झालेला आहे. आणि जास्त मसाले लागत नाहीत काही नाहीत आणि खूप छान होतो, मस्त होतो. तर नक्की ट्राय करा. आणि आजची माझी रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen marathi चॅनलला पहिल्यांदा लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. आणि असेच आपल्या रेसिपी पाहण्यासाठी तर अशाच नॉनव्हेजच्या रेसिपी पाहण्यासाठी Humas Kitchen marathi नक्की बघा. आणि नॉनव्हेजच्या खूप साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, त्या नक्की तुम्ही बघा. खूप छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत नॉनव्हेजच्या, त्या नक्की तुम्ही ट्राय करा, बघा, नक्की तुम्हाला आवडतील. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटल्या त्या. आणि हा पांढरा रस्सा नक्की करून बघा, केल्यानंतर नंतर कमेंट करून सांगायचं की तुमचा पांढरा रस्सा कसा झाला ते. बघा किती सोपा होता, पटदिशी झाला, खूप मसाले वगैरे काही पडत नाहीत. हे बघा, हे बघा चमच्याने पण मी दाखवते तुम्हाला. हे बघा किती सुंदर किती छान झालेलं आहे. हे बघा, गरम आहे, मस्त झालेला आहे.